नमस्कार, आज मी बनवणार आहे बाजारात मिळतात तसे समोसे. समोसे बनवण्यासाठी मी इथे अगदी सोपी पद्धत वापरली आहे. त्यासाठी मी इथे 3 वाट्या मैदा घेतला आहे. सगळ्यात आधी कणिक मळून घ्यायची. मी इथे 3 वाट्या मैदा घेते आहे. मैदा गाळूनच घ्यायचा आहे. त्यात मी चवीपुरते म्हणजे 1 चमचा मीठ घातला आहे, 3 मोठे चमचे तेल घातलं आहे. आता मी हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेते. पूर्ण मैद्याला व्यवस्थित तेल चोळून घ्यायचं आहे. पूर्ण मैद्याला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. ह्या पद्धतीने मी इथे व्यवस्थित पिठाला तेल लावून घेतलं आहे. ह्या पद्धतीने मूठ वाळली जाईल एवढं तेल घालायचं. आता आपण कणिक मळून घेऊ. थोडं थोडं पाणी घालायचं आणि व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं आहे. ह्या पद्धतीने अगदी थोडं थोडं पाणी घालायचं, नाहीतर पीठ खूप सैल होतं. मीडियम पीठ मळायचं आहे, खूप घट्टही नाही आणि खूप पातळही नाही. आता इथे पीठ मळून तयार आहे. आता हे मी थोडा वेळ मळून घेणार आहे. 15 ते 20 मिनिटं छान मळायचं आहे पीठ. पीठ थोडंसं घट्ट ठेवायचं, म्हणजे मळून मळून ते सॉफ्ट होतं. ह्या पद्धतीने पीठ छान मळून घ्यायचं आहे. मी 15 ते 20 मिनिटं पीठ मळून घेतलं आहे आणि पीठ खूप छान सॉफ्ट झालं आहे. आता मी हे अर्धा पाऊण तास झाकून ठेवणार आहे. त्यानंतर मी इथे मिक्सरच्या भांड्यात 10 ते 12 लसूणच्या कळ्या घेतल्या आहेत. 1 चमचा धने घ्यायचे, 3 हिरवी मिरची, अर्धा चमचा जिरे आणि आता हे सगळं मी मिक्सरला जाडसर वाटून घेते. त्यानंतर मी इथे 4 मोठे बटाटे घेतले आहेत, ते उकडून मॅश करून घेतले आहे. आता आपण समोसे बनवण्यासाठी सारण तयार करून घेऊ. मी इथे कढई गरम करायला ठेवली होती. त्यात 1 चमचा तेल घातलं आहे. तेल कमीच घालायचं. तेल छान गरम झालं की त्यात अर्धा चमचा जिरे घालायचे. त्यानंतर त्यात 7 ते 8 काजू घातले आहेत, 1 चमचा किसमिस घातले आहेत आणि आता हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवायची. आता हे व्यवस्थित परतून झालं आहे. त्यात मी मिक्सरला जे जाडसर वाटून घेतलं होतं, धने, मिरची, जिरे, ते सगळं घालायचं आणि व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. त्यात मी 1 चमचा हळद घातली आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेते. त्यानंतर गॅस बंद करायचा. गॅस बंद करायचा आणि त्यानंतर बटाटे घालायचे आहेत. बटाटे अगदी जाडसर राहू द्यायचे, जास्त बारीक करायचे नाही.
त्यानंतर ह्यात चवीपुरतं मीठ घालायचं आहे. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे थंडच असतं, त्याच्यामुळे याला थंड करायची गरज नाही. आपण लगेच समोसे तयार करून घेऊ. गरम असेल तर सारण थंड करून घ्यायचं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेते. मी हे व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे आणि समोस्याचं सारण तयार आहे. आता आपण समोसे कसे बनवायचे ते बघूया. पीठ छान मुरलं आहे. आता मी हे परत एकदा 5-7 मिनटं मळून घेते. पीठ जेवढं छान मळलं जाईल तेवढं समोसे खूप छान होतात, खुसखुशीत होतात. मी इथे 5-7 मिनटं पीठ छान मळून घेतलं आहे, छान सॉफ्ट झालं आहे. आता आपण समोसे कसे करायचे ते बघू. समोसे बनवण्यासाठी मी इथे पिठाचे छोटे छोटे गोळे करून घेते. समोस्याची साईज केवढी ठेवायची ते आपल्यावर डिपेंड आहे. मी इथे एक छोटी चपाती बनेल एवढा गोळा घेतला आहे. ह्या साईजचे छोटे छोटे गोळे बनवून तयार करून घ्यायचे. ह्या पद्धतीने सगळे पिठाचे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. आता मी इथे एक गोळा घेऊन चपातीच्या साईजचा लाटून घेणार आहे. पारी लाटताना जास्त जाडसर लाटायची नाही, आपण चपाती लाटतो त्यापेक्षा थोडीशी जाडसर ठेवायची. आता इथे पारी लाटून तयार आहे. त्यानंतर पारीला मी मधून कट करून घेणार आहे. एका पोळीचे 2 समोसे बनवून तयार होतात. आता समोसे ह्या पद्धतीने बनवून घ्यायचे. सगळ्यात आधी ह्या पद्धतीने कोन बनवून घ्यायचा आहे. त्यानंतर ह्यात सारण भरून घ्यायचं. ह्या पद्धतीने सारण जास्त दाबून भरायचं नाही. ह्या पद्धतीने व्यवस्थित सारण भरून घ्यायचं आहे आणि दोन्ही बाजू व्यवस्थित बंद करून घ्यायचा. समोसा छान बंद करायचा, नाहीतर तेलात जाऊन फुटतो. आणि समोसा बनवून तयार आहे. आता मी आणखी एक समोसा बनवून दाखवते. ह्या पद्धतीने कोन बनवायचा, मागची बाजू बंद करायची आणि त्यानंतर ह्यात सारण भरून घ्यायचं आहे आणि त्यानंतर समोसा बंद करून घ्यायचा. दोन्ही बाजू व्यवस्थित बंद करायच्या, तेलात फुटायला नको. ह्याच पद्धतीने मी इथे सगळे समोसे बनवून तयार करून घेतले आहे. त्यानंतर मी इथे तेल गरम करायला ठेवले आहे. तेल जास्त गरम करायचं नाही, तेल अगदी कोमट असायला हवं. ह्या पद्धतीने मी थोडासा कणकेचा गोळा टाकून बघितला आहे, तो लगेच वर येत नाही आहे, म्हणजे तेल व्यवस्थित गरम आहे, जास्त गरम नाही आहे. आणि अशाच कोमट तेलात समोसे टाकायचे. ह्या पद्धतीने तेलात बसेल एवढे समोसे हळूहळू टाकायचे आहेत. समोसे लगेच पलटवायचे नाही, समोसे तळायला खूप वेळ लागतो. एका बाजूने समोसे 5 मिनिटं व्यवस्थित तळून घ्यायचे, त्यानंतर समोसे पलटवून घ्यायचे आहेत. या पद्धतीने समोसे थोड्या थोड्या वेळाने पलटवायचे आणि व्यवस्थित खरपूस गुलाबी रंग येतो तोपर्यंत तळून घ्यायचे आहेत. समोसे अगदी गॅसची फ्लेम मंद ठेवायची आणि मगच तळायचे. समोसे तळायला 15 ते 20 मिनिटं लागतात. आणि इथे समोसे छान ब्राऊन कलर आला आहे, गुलाबी कलर आला आहे आणि समोसे बनून तयार आहे. आता मी हे काढून घेते. ह्या पद्धतीने समोसे खूप खुसखुशीत होतात, कुरकुरीत होतात. नक्की करून पहा. समोसे बाहेरून आणायची गरज पडत नाही. नक्की करून पहा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. धन्यवाद.